नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इनो, सोडा तसेच बेकिंग पावडर न वापरता गव्हाच्या पिठाचे अगदी कमी तेलात बनणारे मऊ लुसलुशीत, जाळीदार आणि रसरशीत मालपुवे तयार करून दाखवणार आहे. सणावाराला किंवा मग कधी अचानक रसरशीत गोड खायचं मन झालं तर कुणीही अगदी सहज बनवू शकेल अशी प्रत्येक सामग्रीचं अगदी अचूक प्रमाण घेऊन एकदम सोपी आणि झटपट मालपुव्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. अगदी कमी वेळेत, कमी तेलात आणि मोजक्या सामग्रीत बनणारं रसरशीत स्वीट आहे हे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे ह्या बाउलमध्ये मी हे 0.75 कप गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. ही मापं तुम्ही हव्या त्या साईजच्या वाटीने मोजून घेऊ शकता. 0.75 कप गव्हाचं पीठ असेल तर 0.25 कप बारीक रवा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. अर्थातच 3/4 कप गव्हाचं पीठ आणि 1/4 कप बारीक रवा घ्यायचा आहे. रवा मात्र ह्या ठिकाणी बारीकच वापरायचा आहे. गव्हाचं पीठ पाण्यामध्ये मिक्स केलं तर त्याला चिकटपणा येतो. असा थोडासा रवा ह्याच्यामध्ये घातला की मालपुवे रव्यामुळे मस्त असे रवाळ आणि जाळीदार होतात. यानंतर फ्लेवरसाठी पाव चमचा वेलची पूड आणि अर्धा चमचा बडीसोपची पावडर ह्याच्यामध्ये घालायची आहे. बडीसोपची पावडर स्किप न करता अगदी न चुकता ह्या मालपुव्याच्या मिश्रणामध्ये घालायची आहे, कारण या बडीसोपचा फ्लेवर आणि चव दोन्ही मालपुव्यांना फारच छान येते. थोडीशी बडीसोप मिक्सरला किंवा मग खलबत्त्यात कुटून बारीक चाळणीने चाळून तिची अशी पावडर करून घ्यायची आहे. हे सर्व सुके जिन्नस चमच्याने अगोदर चांगले असे एकसारखे मिक्स करून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये मी गोडीसाठी ही 1 चमचा साखर घालून मिक्स करणार आहे. या साखरेमुळे मालपुव्यांना तळून साखरेच्या कॅरेमलने रंग फारच छान येतो. आता ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला हे 1 कप गरम दूध घालून मिक्स करणार आहे. बोटाला दुधाचा गरमपणा जाणवेल इतपत हे दूध गरम करून घ्यायचंय. गरज पडेल तसतसं ह्याच्यामध्ये गरम दूध घालून ह्याला मिक्स करून घ्यायचंय. गरम दुधामुळे हे मालपुव्याचं मिश्रण पटकन भिजून तयार होतं. 1 कप दूध घातल्यानंतरही आपलं हे मिश्रण घट्टच आहे. तर पुन्हा अर्ध्या कप दुधातलं पाव कप दूध मी ह्या मिश्रणामध्ये घालून मिक्स करून घेणार आहे. हे पहा, टोटल 1.25 कप गरम दूध घातल्यानंतर आपलं हे मिश्रण ह्या ठिकाणी असं एवढं सैल बनून तयार झालंय. आता ह्याच्यामध्ये मी ही 2 चमचे दुधावरची ताजी साय घालणार आहे. या साईमुळे मालपुवे खवा, मिल्क पावडर आणि रेडीमेड फ्रेश क्रीम शिवायही चवीला फारच टेस्टी बनून तयार होतात. आपल्या घरात जी सामग्री उपलब्ध असते त्यामध्येच मी तुम्हाला आजची ही मालपुव्याची रेसिपी तयार करून दाखवणार आहे. साय आपण मुद्दामच हे मिश्रण चांगलं फेटून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये घातली आहे, कारण साय घातल्यानंतर हे मिश्रण जास्त फेटायचं नसतं, त्याच्याने साईचं लोणी तयार होईल. बस साय अशी ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर आता हे मिश्रण आणि ह्या मिश्रणातला रवा भिजण्यासाठी ह्याला आपण ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून एक 10 मिनिट भिजत ठेवून देऊया.
तयार केलेलं मालपुव्याचं मिश्रण भिजेपर्यंत आपण मालपुव्यासाठी लागणारा साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे ह्या पॅनमध्ये मी 1 कप साखर घालून घेतली आहे. सेम कपाच्या मापाने 1 कप पाणी ह्याच्यामध्ये घालायचंय. थोडक्यात म्हणजे साखर आणि पाणी हे दोन्ही समप्रमाणात घ्यायचंय. याच्यामध्ये मी 5 ते 6 केशरच्या काड्या सुद्धा घालून घेणार आहे. तसं तर हे टोटली ऑप्शनल आहे. फ्लेवरसाठी केशरऐवजी तुम्ही ह्याच्यामध्ये वेलदोड्याची पूड सुद्धा घालू शकता, पण केशरमुळे या साखरेच्या पाकाला रंग आणि सुगंध दोन्ही छान येईल. याचा आपल्याला 1 तारी किंवा मग 2 तारी पाक करायचा नाहीये. बस हे मिश्रण बोटांना थोडंसं चिकट लागलं पाहिजे. मिश्रण बोटांमध्ये धरल्यानंतर बोटं अशी एकमेकांवर सटकली पाहिजे, म्हणजेच स्लिप झाली पाहिजे. इतपत हा पाक शिजून घ्यायचा आहे. फुल फ्लेमवर हा साखरेचा पाक आपण ह्या ठिकाणी तयार करून घेतलाय. तर आता गॅस बंद करून ह्याला आपण जरा वेळ बाजूला ठेवून देऊया. इथे एकीकडे आपल्याला हे मिश्रण भिजत ठेवून 10 मिनिट होऊन गेले, पण ह्याच्यातला रवा भिजून आल्याने हे मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटतंय. तर गरजेनुसार अगदी थोडंसं दूध मी ह्या मिश्रणामध्ये घालून मिक्स करून घेणार आहे. हे मिश्रण तयार करायला आपल्याला साधारण 1.5 कप दुधाची गरज पडली आहे. हे पहा, हे मिश्रण असं एवढं सैल तयार करून घ्यायचंय. हे पहा, ह्याची जी धार आहे ती तुटली नाही पाहिजे. अशा पद्धतीने हे मिश्रण असं फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये तयार करून घ्यायचंय. तर आता मालपुवे तळण्यासाठी इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या पसरट तव्यावर मी थोडंसं तेल घालून घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की असं हे तयार केलेलं मालपुव्याचं मिश्रण या तेलामध्ये ह्या तव्यावर घालायचंय. यांची साईज ही तुम्ही तुम्हाला हवी तशी लहान मोठी ठेवू शकता. शक्य होईल तेवढं ह्यांना गोल आकार देऊन घ्यायचा आहे. अशा ह्या मोठ्या आणि पसरट तव्यावर भरपूर मालपुवे एकसोबतच तळून तयार होतात. शिवाय यांना तळायला जास्त तेलही लागत नाही. बसतील तेवढे मालपुवे असे तव्यावर तळायला घालायचे. यांच्यावर असं चमच्याने थोडं थोडं गरम तेल टाकत राहायचंय, म्हणजे ह्यांना जाळी छान पडेल आणि गरम तेलाने हे फुगतीलही. अगदी अनारशांप्रमाणेच ह्यांना असं ह्यांच्यावर गरम तेल टाकून तळून घ्यायचंय. मीडियम टू हाय फ्लेमवर ह्यांना दोन्ही बाजूने हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचंय. हे पहा, ह्यांना पलटी केल्यानंतर किती छान जाळी पडली आहे. हे पहा, तुम्ही ते पाहू शकता. इनो, सोडा तसेच बेकिंग पावडरचा वापर न करता देखील आपले हे मालपुवे फारच मस्त असे जाळीदार तयार झाले. हे पहा, ह्यांना असं दोन्ही बाजूने उलट-सुलट करून मीडियम टू हाय फ्लेमवर हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. असे पसरट तव्यावर मालपुवे तळायला फारच सोपे जातात. शिवाय ह्यांना तळायला तेलही कमी लागतं. अगदी पहिल्या प्रयत्नातच तुम्हाला असे हे मालपुवे अगदी परफेक्ट आणि अचूक बनवता येतील.
तर हे पहा, इथे आपण ह्यांना दोन्ही बाजूने मस्त असं हलक्या सोनेरी रंगावर तळून घेतलंय. हे पहा, ह्यांना तळून रंग बघा किती छान आलाय. अतिशय सुंदर आणि जाळीदार असे आपले हे मालपुवे ह्या ठिकाणी तळून झाले. यांना गरम गरम तेलामधून तळून काढलं की लगेचच या तयार केलेल्या साखरेच्या पाकामध्ये घालायचंय. हा साखरेचा पाक सुद्धा हलका गरम असला पाहिजे. तळलेले काही मालपुवे मी सुरुवातीला ह्या पाकामध्ये भिजून घेणार आहे. यांची पहिली बॅच या साखरेच्या पाकामध्ये 3 ते 4 मिनिट भिजून घ्यायची आहे. यांना जाळी पडलेली असल्याने यांच्या आतमध्ये साखरेचा पाक अगदी लवकर आणि छान मुरतो. दुसरी बॅच तळेपर्यंत पहिली बॅच साखरेच्या पाकामध्ये छान मुरल्या जाते. तर हे पहा, 3 ते 4 मिनिटांनंतर हे मालपुवे ह्या पॅनच्या तळाला जाऊन बसले. म्हणजेच आपल्या ह्या मालपुव्यांच्या आतमध्ये साखरेचा पाक अगदी छान मुरलाय आणि ह्यांना ह्यांच्यामध्ये साखरेचा पाक मुरल्याने जडपणाही आलाय. हे साखरेच्या पाकामध्ये मुरलेले सगळे मालपुवे मी ह्या पाकामधून काढून घेणार आहे. यानंतर ही दुसरी तळलेली बॅच मी ह्या पाकामध्ये घालून घेणार आहे. यांना सुद्धा आपण पहिल्या बॅचप्रमाणेच ह्या साखरेच्या पाकामध्ये 3 ते 4 मिनिट भिजवून घेणार आहोत. तुम्ही इथे बघितलंच असेल आपल्या ह्या मालपुव्यांना रंग किती छान आलाय आणि ह्यांना जाळी देखील किती छान पडली आहे. त्यामुळे ह्यांच्यामध्ये साखरेचा पाक अगदी छान मुरेल आणि दिसायला आणि खाण्यासाठी सुद्धा आपले हे मालपुवे फारच छान, टेस्टी आणि रसरशीत लागतील. तर हे पहा, इथे आपले हे गव्हाच्या पिठाचे जाळीदार, रसरशीत आणि स्वादिष्ट असे मालपुवे ह्या ठिकाणी बनवून तयार झाले. हे पहा, आपल्या ह्या मालपुव्यांना रंग देखील बघा किती छान आलाय. अतिशय जाळीदार, मऊ लुसलुशीत आणि रसरशीत असे आपले हे गव्हाच्या पिठाचे मालपुवे ह्या ठिकाणी फारच टेस्टी बनवून तयार झाले. तर आता होळी असो वा दिवाळी, दसरा असो वा संक्रांत, कुठल्याही सणावाराला किंवा मग अचानक कधी घरी तयार केलेलं रसरशीत स्वीट खायचं मन झालं तर असे झटपट मोजक्या सामग्रीत बनणारे गव्हाच्या पिठाचे मऊ लुसलुशीत, जाळीदार आणि रसरशीत असे मालपुवे तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे एकदा नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.